हाय मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर डोळे बघा माझे कसे झालेले. रात्रीपासून मला झोप नाही आहे. म्हणजे रात्री 2 वाजेपर्यंत जागीच होती, झोपच नाही लागली मला, कारण समीरला ताप आलेली आहे रात्रीपासून. हे बघा समीर झोपलेला आहे. तर बघते आत्ता दवाखान्यात घेऊन जाते त्याला. आणि कामाला पण मी आज सुट्टी दिली त्याच्यामुळंच, म्हटलं बरं नाही आहे. मग मी सकाळी कामाला गेले ना, तर सकाळी असंच झालं माझं, अर्धा जीव कामात आणि अर्धा जीव घरी. असं वाटत होतं कधी पटकन काम करून घरी जाऊ. तर मग त्याच्यामुळं मी आत्ता फोन करून सांगितलं त्या मुलांना, म्हटलं मी आता नाही येणार कामाला, कारण म्हटलं समीरला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. तर मग त्याच्यामुळं आता नाही जाणार आहे मी. तर चला मग भेटू.
काहीतरी तरी लावायचं त्याला, तर किडे नाही येणार. असं तर किड्यांचा भंडार पडला, भंडार. एखाद्या दिवशी गार्डन मध्ये जायचं का मम्मी? एखाद्या दिवशी गार्डन मध्ये जायचं.
पाहिजे बेंड.
काय मेंढक कुठे?
वरती जाते दवाखान्यात आता.
अरे बाईच्या.
नंबर लावायचा, नंबर दिला नाही.
आले त्याला.
दुखतंय का खूप? तू बोला ना, कसा दुखतंय म्हटला ना तू?
नाही ना, पाणी पिलं ना.
हां, तर दुखतं, असं नाही दुखत. हात कर, जीभ कडवाय, आ करून बोल. आ असं बोल.
आ.
काय खाल्लं थंड रे?
थंड.
काही नाही खाल्लं. लघवीला संडासला काही त्रास?
रात्री उलट्या झाल्या फक्त त्याला.
घे श्वास. घ्यायचं आणि सोडायचं. हे दुखतंय?
नाही.
एक एक आणि एक एक असे दोन देतो इंजेक्शन मग.
इकडं नाही.
हा, एकच देऊ मग.
दोन चार द्या त्याला इंजेक्शन. ते ना भाज्या बिलकुल खात नाही, तिखट खात नाही.
आता मी खाणार नाही.
आता कधी खाणार? उद्यापासून?
हा.
आज नाही खायचं?
आजच म्हणायला ना घरी.
हा.
पण मला ती सुकी खायची होती ना.
हा.
म्हणून.
हॉस्टेलला ठेवलं तर कसं करशील मग?
आ?
हॉस्टेल ठेवलं कसं करशील? हॉस्टेलला ठेवलं तर कसं करशील? हो, बोला.
आता मी खाणार नाही.
आता कधी खाणार? उद्यापासून?
हा.
आज नाही खायचं. उलटी होत रे का नाही होत?
रात्री झाली होती, त्याच्यानंतर नाही झाली.
आज नाही झाली. सर्दी रे?
सर्दी पण नाही आहे ना?
नाही.
ताप आणि अजून काय म्हटला परत दुसरं तू? तापच बोलला ना?
हा, आणि काल उलटी झाली.
उलटी झाली. चल, एकच देतो, दोन देणार तुम्ही खरं नाही तर एकच देतो, चल.
नाही नाही, दोन देते, भाज्या बिलकुल खात नाही.
मी खातो ना.
फिर मग काय खातो? ब्रेड, बटर, बिस्किट, कुरकुरे?
नाही नाही, नुसती चपाती खातो तो लोणच्या बरोबर.
फिर तिकडं फिर, अजून तिकडं फिर.
भाज्या त्याला कोणत्याच नको, तिखट पण नको.
काय रे? सगळ्या वस्तू खाल्ल्या पाहिजे. तुला गोष्ट टाकत कसं काय करशील तू?
आ आ आ.
तो टोचा जायचं उघडतो म्हणून टोचून बघतो मी जरा आता. कुठे दुखतं? काहीच गेलं नाही मी. इथं बोट ठेव.
कुठं?
इथं.
इथे बघा किती अंधार झाला होता असा. आणि आम्ही स्पेशल रिक्षा आणला होता, त्याच्यामुळं काही टेन्शन नव्हतं. आणि स्वयंपाक पण करून आली होती. तिथून जाऊन समीरला औषध देऊन आणि झोपायचंच काम होतं. तर चला मग, कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला भेटू.